अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, उदे ग अंबे उदे अशा जयघोषात बुलढाणा जिल्ह्यात रात्री उशिरापर्यंत अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या मुहूर्तावर शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. रात्री उशिरापर्यंत शेकडो सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळांनी मंडपात दुर्गादेवीची प्रतिष्ठापना केली. यानिमित्त अनेक दुर्गा माता मंडळांनी ढोल, ताशा, लेझिम, पारंपरिक वाद्यांच्या गजरात ट्रॅक्टर ट्रॉलीतून मिरवणूक काढून मूर्तींची प्रतिष्ठापना केली. बुलढाणा शहरामध्ये आमदार संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर रणरागिणी नवरात्र मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाच्या माध्यमातून भक्तिभाव, संस्कृती आणि सामाजिक एकतेचे दर्शन घडवणारे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. धर्मवीर रणरागिणी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने आज नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित मानाची पहिली महाआरती शास्त्रोक्त पद्धतीने अत्यंत भक्तिभावाने व भव्यतेने फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाली. संपूर्ण वातावरण देवीच्या गजराने, ढोल ताशांच्या गजराने व भक्तिभावाच्या ओलाव्याने दुमदुमून गेले. शहरात शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाल्यामुळे एक वेगळे चैतन्यदायी वातावरण पसरले आहे.